रामकृष्ण हरी एवं धन निरंकारजी. जसं अंधारातून प्रकाशाकडे म्हटलं जातं तसंच अज्ञानाकडून ज्ञानाकडे अशा अर्थाचे व्हिडिओ दासी बनवत आहे. जर तुम्हाला दासीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉन प्रेस करायला मात्र बिलकुलही विसरू नका, जेणेकरून दासीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, जसं जातं असतं, जात्यामध्ये आपण दाणे टाकतात. जसं दाणे टाकतो तेव्हा काही दाणे जात्याच्या पाळीखाली सापडतात आणि ते दळले जातात आणि काही दाणे इकडे तिकडे नुसते फिरत असतात आणि ते पिठातून बाहेर निघतात. आणि काही दाणे जो जात्याचा खिळा असतो त्या खिळ्यामध्ये अडकून बसतात, ते बिलकुल कुठल्या फेऱ्यामध्ये सापडत नाही. जात्याचा फेरा, जात्याला जे फेरे चालू असतात दळताना त्या फेऱ्यामध्ये जे दाणे जातात ते भरडले जातात, त्याचं पीठ होतं, त्याच्यातून पण काही दाणे शिल्लक राहतात, ते तसंच पिठामध्ये राहतात आणि काही दाणे फक्त खिळ्याच्या भोवती चिटकून बसलेले असतात. ते दाणे म्हणजेच ज्ञानी संत. तश त्या दाण्याप्रमाणे आपल्याला या खिळ्याला चिटकून बसायचं आहे. आपल्याला भरडायचं नाही, आपल्याला पीठ व्हायचं नाही, आपल्याला स्वतःचा सर्वनाश करून घ्यायचा नाही. जसं खिळ्याला चिटकून बसलेले दा दाणे म्हणजेच ज्ञान, ज्ञानाचा खजिना तेच ज्ञा दाणे असतात जे खिळ्याला चिकटलेले असतात. ते दाणे स्वतःचं सार्थक करून घेतात. ते दाणे बघा, खिळ्याला चिकटलेले दाणे जर बाहेर काढले आणि ते शेतामध्ये रुजू घातले, पे मातीमध्ये रुजू घातले, रुजवले तर त्याचं झाड तयार होतं आणि त्या झाडांना खूप छान अशी फळं लागतात. आणि ती फळं जर खाल्ली तर आपण सर्वजण तृप्त होऊ. आणि ते जे ज्ञान खिळ्याला चिकटलेले जे दाणे आहेत ते म्हणजे ज्ञान, ज्ञानी संत महापुरुष म्हणजेच ते दाणे आहेत. त्यांच्यापासून आपल्याला सुख सावली म्हणजेच ज्ञान आपल्याला मिळणार आहे. जी फळं खातो आपण ही ज्ञानाची फळं आपल्याला खायला मिळणार आहेत. जात्याची पाळी म्हणजे सुखदुःखाचा चक्कर आहे. हे चक्र आहे सुखदुःखाचं. या चक्रामध्ये आपल्याला जायचं नाही. प्रत्येक वेळेस ठोकर खाऊन खाऊन या दाण्याचं पीठ होतं. प्रत्येक लगेच पीठ होतं का हो? खूप ठोकर खाव्या लागतात त्या दाण्यांना, खूप म्हणजे खूप चक ते चक्र खूप फिरत असतं तेव्हा त्याचं पीठ होतं हळूहळू हळूहळू हळू. लगेच पीठ होतं का हो? नाही. त्या दाण्यांना किती त्रास सहन करावा लागतो, कारण ते दाणे अज्ञानी असतात. म्हणजेच जे काही या परमपिता परमेश्वराने मानव जन्म दिलेला आहे, हे जे मानव आहेत हे अज्ञानी मानव आहेत जे भरडले जातात. जे ज्ञानी मानव आहेत ते खिळ्यासरशी चिटकून राहतात आणि चांगली फळे देतात, चांगली दुनिया घडवतात, चांगली दिशा दाखवतात. म्हणजे ही चिट खळ्याला चिकटलेले, खळ्या खळ्याला पकडून ठेवलेले दाणे, योग्य स्थान त्या दाण्यांनी निवडलेलं असतं म्हणून ते दाणे सुरक्षित असतात. या दाण्यांना चौऱ्याऐंशी लक्ष फेरे फिरावे लागले का हो जात्याचे? नाही, कारण त्या दाण्यांनी सद्गुरूला शरण केलेलं आहे. म्हणजे आपण जसं ते दाणे चौऱ्याऐंशी लक्ष फेऱ्यामध्ये दाणे भरडले जाऊन त्यांचं पीठ झालं, परंतु दाणे जे चिटकून बसलेले होते म्हणजेच आपण सद्गुरूला शरण गेलं तर आपण ही खिळ्याला जसं चिकटलेले दाणे आहे तसं आपण या सद्गुरूला, या निराकार परमपित्याला चिटकून बसायचं आहे आणि चांगलीच फळे द्यायची आहेत. येणारी जी पिढी आहे ह्या जगताला चांगलं ज्ञान द्यायचं आहे. जसं खिळ्याला चिकटलेले दाणे आहेत तसं आपण चांगलं ज्ञान जगाला देऊया. आणि हे चांगलं ज्ञान द्यायचं असेल तर आपल्याला सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. जीवनात सद्गुरू येणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये जो अहंभाव, अहंकार, लोभ, माया, कामवासना, क्रोध, द्वेष, मत्सर हे सर्व आपल्याला आपल्या अंगातून नष्ट करावे लागतील आपल्याला. स्वच्छ, पवित्र, निर्मळ असं आपलं मन असलं पाहिजे, तरच आपण एक चांग एक चांगली व्यक्ती बनू शकतो, ज्ञानी व्यक्ती बनू शकतो, जेणेकरून आपली सावली दुसऱ्यांना घेतल्यानंतर त्यांना पण आनंद होईल. या चांगल्या वृक्षाखाली जर चार लोक येऊन बसली तर त्यांना पण आनंद होईल, त्यांचं पण जीवन सार्थक सार्थकी लागेल. ह्या परमपिता परमेश्वराला जर जाणून घ्यायचं असेल आपल्याला तर सद्गुरूला शरण शरण येणं गरजेचं आहे. हा निराकार परमपिता खूप दयाळू कृपाळू आहे हो. तुम्ही जर याला शरण गेला तर तुम्हाला कोणतंही दुःख आपदा तुमच्यावरती येणार नाही. आली तर ती चुटकीसरशी निघून जाईल, कारण आपल्यातील अज्ञान निघून गेलेलं असतं. त्यामुळे कोणतंही दुःख आलं तर आपल्यावर झेलण्याची तेवढी आपल्यामध्ये ताकद असते, त्याच्यातून मार्ग काढण्याचा मार्ग मिळतो आपल्याला. ज्याच्या आयुष्यात सद्गुरू आला, सद्गुरूच्या पावलावरती जो चालला त्याचं आयुष्य अतिसुंदर म्हटलं म्हणण्यात येईल. त्याचं आयुष्य अतिसुंदर होतं. फक्त सुंदर नाही हो, अतिसुंदर. अतिसुंदर आयुष्य करायचं असेल तर सद्गुरूला शरण येणं गरजेचं आहे. एवढा सुंदर मानवी देह आपल्याला परमपिता परमेश्वराने दिलेला आहे हो. याचं सोनं करून घ्या, आयुष्याचं सोनं करून घ्या, सुखाने आपली झोळी भरून घ्या.
आपल्यातला स्वार्थ, अहंकार याची सर्व राखरांगोळी करा आणि ज्ञानाच्या मार्गाने वाटचाल करा. ज्ञानाच्या मार्गाची वाटचाल तर फक्त आणि फक्त सद्गुरूच दाखवू शकतो. जो सद्गुरूच्या वचनावरती चालला तो आयुष्यात तरला. बघा, दासीला जेवढं काही समजतं तेवढं दासीने सांगण्याचा प्रयत्न केला. दासी काही जास्त हुशार नाही हो. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. लाईक करायला काही पैसे पडत नाहीत हो. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि एक छान अशी कमेंट करा, जी तुम्हाला आवडेल ती कमेंट करा. त्या परमपिता परमेश्वराचं नाव घ्या, कोणत्याही देवाची तुम्ही पूजा करत असाल त्याचं नाव घ्या, चालेल मला. धन निरंकारजी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, जय हरी विठ्ठल म्हणा, काहीही म्हणा, परंतु या परमपिता परमेश्वराच्या नावाने एक कमेंट करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी एवं धन निरंकारजी.